सालाबादप्रमाणे आपल्या या राजुरी गावची परंपरा भगवान हनुमंतरायाचा सप्ताह आणि या भंडाऱ्याच्या शुभदिनी संपूर्ण गावच नाही तर पंचक्रोशीतले भाविक भक्त या भंडाऱ्याच्या प्रसादाचा लाभ घेण्यासाठी इथे येत असतात. आणि ज्यांनी या भंडाऱ्याच्या प्रसादाचा लाभ घेतला किंवा किंबहुना सच्च्या मनाने जे हनुमंतरायाची प्रार्थना केली त्याला निश्चित प्रकारे त्यांच्या कौटुंबिक प्रपंचामध्ये त्या भगवान हनुमंताचा आशीर्वाद मिळाल्याशिवाय राहत नाही असे सर्वजण मानणारे आपण लोक आहोत. शेकडो वर्षापूर्वीपासूनची ही परंपरा आलेली आहे. मी बऱ्याच ज्येष्ठ मंडळींना विचारतो की किती वर्षापासून आहे, तर आम्हाला सांगता येणार नाही, पण दीडशे वर्षाच्या पुढची पण परंपरा ही भंडाऱ्याची आजपर्यंत इथं पार पडत आलेली आहे. आणि म्हणून अनेक वर्ष आपण याचा लाभ घेतो. गावचा एकोपा असेल, गावच्या शेतकऱ्यांची समृद्धी असेल किंवा गावच्या प्रत्येक कुटुंबाचं आणि लेकराबाळांची भरभराट असेल, ही भगवान हनुमंतरायाच्या आशीर्वादाशिवाय लाभत नाही असे मानणारे आपण सर्वजण आहोत. या यात्रा कमिटीने गावकऱ्यांनी चांगल्या देखणं आणि सुसज्ज नियोजन या भंडाऱ्याचं केलं, त्याच्याबद्दल तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून तुमचा मनपूर्वक आभार ते मानतो. पण आज भंडाऱ्याच्या शुभदिनी सभापती साहेब तुम्हाला एक मला गुड न्यूज द्यायची आहे. आज आपल्या गावातील एक कन्या म्हणा, सुनबाई म्हणा, सुलभा आवटी मॅडम यांना जिल्हा परिषदेचा म्हणजे आपले जी के सरांची मंडळी, निलेश बोरचटेंची बहीण यांना जिल्हा परिषदेचा आदर्श शिक्षक पुरस्कार प्रदान झाला आहे, त्याचे नाव जाहीर झालंय. आणि निश्चित प्रकारे आपल्या गावच्या दृष्टिकोनातून ती अत्यंत भूषणारी अशी गोष्ट आहे. मॅडम थोड्या वेळातच इथं येणार आहेत. मी सरांना सांगितलं होतं की मॅडमला बोलून घ्या. सर्वच मान्यवरांच्या हस्ते आपण सुलभा मॅडम त्यांचं सर्वजण मिळून सत्कार करूयात. ही जी परंपरा आहे पूर्वजांनी आपल्याला आखून दिली आहे ती इथून पुढच्या अखंड कालावधी चालू ठेवावी राहावी याच्याकरता प्रार्थना करतो. आणि मागे आम्ही जेव्हा सगळे नेते मंडळी याच खुल्या व्यासपीठावर बाळासाहेब आवटींनी आंदोलन पुकारल्यानंतर आम्ही इथं आलो. ही भंडाऱ्याची परंपरा जर पुन्हा अखंडितपणे जर चालू ठेवायची असेल, जर जे आपल्याला संकट आले ते आपल्याला भगवान हनुमंतरायाच्या आशीर्वादाने हाणून पाडल्याशिवाय गत्यंतर नाही. नाहीतर आपल्या गावची बैठक आणि या सगळ्या गोष्टी तर आपल्या अत्यंत खूप मोठ्या प्रमाणाची हानी पोहोचेल. तुम्ही सर्वांनी माझा व माझ्या समेत अनेक नेते मंडळींचा सत्कार सन्मान केला, त्याच्याबद्दल आपल्या सर्वांचा मनपूर्वक आभार मानतो. तालुक्यातील आम जनतेच्या वतीने आणि बेनके परिवाराच्या वतीने आपल्या सर्वांना या हनुमंतरायाच्या भंडाऱ्याच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.